महाराष्ट्रातल्या सर्व तमाम माता भगिनींना माझा नमस्कार. चॅनलवर नवीन आला असाल तर माझ्या चॅनलचं नाव मराठी विजन आहे, त्याला जाऊन सबस्क्राईब करा. खाली बेल नोटिफिकेशन दिसेल, त्याला जाऊन क्लिक करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला नवीन नवीन लाडकी बहीण योजनेचे अपडेट्स मिळत राहील. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत की तिसऱ्या टप्प्याची रक्कम आपल्याला किती तारखेपर्यंत मिळणार आहे, तिसरा टप्पा आपल्याला किती पा तारखेपर्यंत मिळणार आहे, याबद्दल आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेणार आहोत. तर सर्वांनी हा व्हिडिओ पूर्ण बघा. चला तर मग व्हिडिओकडे वळूया. मित्रांनो, लाडकी बहीन योजना ही महाराष्ट्रातील एक पॉप्युलर योजना आहे, जेणेकरून आपल्याला आतापर्यंत ज्या महिलांना लाभ झाला त्यांची एकूण जो आकडा आहे तो एक करोडच्या पलीकडे गेलेला आहे. तर सर्वांना प पैसे मिळायला पाहिजे, सगळ्यांना या योजनेचा लाभ व्हायला पाहिजे असं सरकारचं नियोजन आहे. तर आत्तापर्यंत एक कोटीहून अधिक महिलांना याचा लाभ झाला आहे, पण आणखीन पण काही महिला या वा लाभापासून वंचित आहेत, त्यांच्यासाठी योजना योजनेच्या माध्यमातून पैसे भेटलेले नाही, तर ते वाट बघत आहेत. अशा महिलांसाठी ही हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, त्यांनी हा व्हिडिओ पूर्ण बघावा. महिलांनो, येत्या तुम्हाला सतरा अठरा तारखेपर्यंत पैसे मिळणार होते, पण ते काही तुम्हाला मिळालेले नाही. तर महिलांनो, या सप्टेंबरच्या शेवटपर्यंत तुम्हाला तुमच्या जे काही टप्पा आहे तो मिळणार आहे, असं आदिती तटकरे आपले जे काही आपले मंत्री आहे त्यांनी हे सांगितलेलं आहे की ज्या महिला बाकी आहे योजनेचा लाभ घ्यायचा त्यांना सप्टेंबरच्या शेवटपर्यंत दोन त्यांचा जो काही टप्पा असेल तो त्यांना देण्यात येणार आहे. तर महिलांनो, तुम्ही चिंता करण्याची काहीच गरज नाही की तुम्हाला पैसे का नाही मिळाले, सर्वांना पैसे मिळणार आहे, चिंता करण्याची काहीच गरज नाही. आता ज्या महिलांना जुलै आणि ऑगस्टमध्ये पैसे मिळालेले आहे अशा महिलांनासुद्धा पंधराशे रुपये मिळणार आहे. आणि ज्या महिलांना आत्तापर्यंत एक रुपयासुद्धा भेटला नाही, ज्यांनी ऑगस्टच्या अगोदर फॉर्म भरलेला आहे, ज्यांनी ऑगस्टमध्ये फॉर्म भरलेले आहे अशा महिलांना साडेचार हजार रुपये मिळणार आहे, हे तर सगळ्यांना माहीतच आहे. पण ज्या महिलांनी सप्टेंबरमध्ये फॉर्म भरला आहे अशा महिलांचं काय? तर अशा महिलांना, ज्या महिलांनी एक सप्टेंबरच्या नंतर फॉर्म भरलेला आहे अशा महिलांसाठी पंधराशे रुपये देण्यात येणार आहे. त्यांची डी बी टी झालेली पाहिजे. सर्वच महिलांची डी बी टीशिवाय पैसे येणार नाही, कारण की डी बी टी ही लिंक पाहिजे आधारला, तरच तुमच्या खात्यात पैसे जमा होणार आहे, अशी न्यूज येत आहे समोर. आदिती तटकरे यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की जोपर्यंत तुमचा आधार बँकेशी लिंक नाही आहे, तुमची डी बी टी नाही आहे, तोपर्यंत तुमच्या अकाउंटला एक रुपयासुद्धा येणार नाही. तर अगोदर डी बी टी करून घ्या, ते तेव्हाच तेव्हाच तुमच्या खात्यावर पैसे पडणार आहेत महिलांनो. तर ही होती आजचा व्हिडिओ. या व्हिडिओला जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा. या चॅनलचं नाव मराठी विजन आहे, या मराठी विजनला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ आमच्या चॅनलच्या माध्यमातून बघायला मिळेल. आणि जे काही अपडेट असेल आम्ही प्रत्येक क्षणाला प्रत्येक क्षण आम्ही या योजनेवर नजर ठेवणे. तर सर्वात अगोदर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, ज्याचं नाव मराठी विजन आहे, आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि माझ्या एक व्हिडिओ या व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.